शेवटी तो घेतला की राव आयफोन. पोरांनो कसं आहे?
अरे किरण, कलर पण एक नंबर घेतलाय हा तू.
किरण्या, पार्टी पाहिजे भाई आता. लय भारी मोबाईल घेतलाय तू.
देतो की भाऊ पार्टी. 2 महिने फादरच्या मागे लागलेलं ताव कुठं आत्ता मोबाईल भेटला. थांबा जरा आठवडाभर, सगळ्यांना देतो पार्टी.
ए भैया, जरा मोबाईल बघू कसा आहे, कॅमेरा बघू. ए किरण, तुझ्या फादरचा फोन आलाय बघ.
राहू दे, राहू दे, कट कर.
बघू जरा. कॅमेरा पण कडक आहे बरं का किरण्याचा. हे यार धर, फादरचा फोन आलाय परत.
राहू दे भाऊ, कट कर.
अरे धर बाबा, महत्वाचा असेल फोन.
काय नाही महत्वाचं, कर, कट कर.
किरण्या यार, परत आला फोन.
राहू दे भाऊ, कट करा, बघता येईल नंतर, राहू दे.
करू का कट?
करा करा.
आयला, इकडे बघ जरा, फोटो लय भारी होतो. अरे परत किरण्या फोन आला. हे किरण्या, मायलो कोण आहे?
अरे पोरांना, आलो 2 मिनिटात, लय महत्वाचा कॉल आहे. हा, बोल ना बाळा.
गेला वाटतं ह्यो.
हॅलो.
लगेच फोन उचललाय नाही.
अरे दादाचा फोन कसं काय आला? दादा बोल की. अरे हाय नाही तर चौकातच आहे. का रे, काय बोलतो? कसं काय? आलो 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 आलो, 2 मिनिटात आहे, चौकात आलो, 2 मिनिट आलो.
काय झालं भाऊ?
काय झालं भाऊ?
अरे ते आपल्या किरण्याचा फादरचा ऍक्सिडेंट झालाय, त्या किरण्याला आवाज दे रे.
हा का?
किरण,
अरे किरण, लवकर ये इकडं.
काय? 5 मिनिट थांब. काय नाही, ते पोरं त्रास द्यायला लागलेत. काय यांचं नीट बोल.
तो काय ऐकत नाही हं? चला आपण जाऊ त्याला.
एक काम करा, चला, वेळ नका घालू, चला लवकर.
चला चला.
गाड्या काढा, गाड्या काढा लवकर.
अहो, कुठं जायचंय?
ए राम मंदिरात चला, राम मंदिरात चौकात.
हा, चल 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 चल.
आता त्या फादरचा ऍक्सिडेंट झालाय आणि तो बसलाय तिथं फोनवर बोलत.
गो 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 गो.
हे गाड्या लावा, गाड्या लावा. काय झालं रे?
काय नाही, टेम्पोवाला आला, नोडून गेला.
बरं, घ्या घ्या हॉस्पिटल.
गेला. घ्या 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 घ्या.
घ्या, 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 घ्या. हे रिक्षा बघ, रिक्षा बघ, रिक्षा बघ.
अय, रिक्षा.
हो रिक्षा, थोडं अर्जंट तिकडे या ना.
रिक्षा रिक्षा, या या इकडं.
पेशंट आहे, पेशंट. थोडी पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
तिकडे लाव, पुढं लाव, पुढं लाव.
हे हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या.
ए, पुन्हा जा, पुन्हा जा.
हळू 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 हळू.
हळू हळू.
उचलून घे, उचलून घे, उचलून घे. हे पलीकडे. हे बाबा ऐक ना, तुला ते लालो डॉक्टर हॉस्पिटल माहिती ना? तिथे घेऊन जा लवकर, अर्जंट, आम्ही आलो, चल लवकर. हे पोरांनो, चला लवकर, चला.
ए, चला चला.
उतरा लवकर.
अय, हळूहळू, दमानी येऊ दे, दमानी येऊ दे.
सारखा सारखा सारखा.
हे जाऊ दे आतमध्ये,
जाऊ दे, जाऊ दे.
एक मिनिट, एक मिनिट.
बेडवर घेऊन जा.
तुम्ही सर्व बाहेर जा, इथे गर्दी करू नका. मला पेशंटला चेक करायचं आहे. मी 10 मिनिटात
ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक
ठीक आहे, चालेल
सांगतो सर्व.
आहे. हे चला बाहेर चला.
सर, ठीक आहे. ए, चला रे.
हे बाहेर.
तुमच्या पेशंटला पाहिलं मी, प्रथम उपचार दिलेले आहेत. तुम्ही अगदी वेळेवर आलात. थोडा उशीर झाला असता तर प्रॉब्लेम होता. आता इंटरनल ब्लिडिंग आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल पेशंटला. आत्ता पेशंटची तब्येत स्टेबल आहे.
स्टेबल आहे ना, म्हणजे काय घाबरायचं घाबरायचं काय कारण नाही ना?
स्टेबल आहे, आत्ता घाबरायचं कारण नाही.
काय झालं भाऊ?
झालं का तो फोनवर बोलणं? अरे काय तुला थोडाफार आकलीचा भाग आहे का किरण? तुला फादर कशासाठी फोन करतो होता माहिती आहे का? त्या फादरचा इथं ऍक्सिडेंट झालाय, त्याला तुझी गरज होती म्हणून तो तुला फोन करत होता. आता नशीब आम्हाला एकाने तिथल्यांनी फोन केला मला, आम्ही सगळी पोरं तिथं पळत गेलो. अरे तुला फादर एवढा तुझा लाड करतोय, तुला मोबाईल घेऊन देतोय, तुला गाडी घेऊन देतोय, आणि फादरच्या वेळेला तू जाऊ शकत नाही का?
अरे, चुकलं माझं. मला वाटलं घरचे काहीतरी काम लावतील म्हणून मी फोन उचलत नव्हतो, पण इथून पुढे आयुष्यात कधी पप्पांचा फोन कट नाही करणार.
पोरांनो, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, बापाचा फोन हा प्रत्येकाच्या नशिबात नसतो. आणि बापाची किंमत आहे ना, त्यांना जाऊन विचारा ज्यांच्याजवळ आज बाप नाहीये. आणि बापाची किंमत आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत बाप आपल्या जवळ असतो. बापाची किंमत तेव्हाच आपल्याला कळते जेव्हा बाप आपल्याला सोडून निघून गेलेला असतो. त्यामुळे ज्यांच्याजवळ बाप आहे ना, त्यांनी बापाची कदर करायला शिका.